आणि त्यांना समजलं त्यांची मुलगी पळून गेली, अरे ते जिवंतपणी मेल्यासारखे होतील रे.
चल पटकन.
बरं झालं बाबा तू लवकर आला.
अगं कसं नाही येणार, एवढं प्रेम केलंय म्हणल्यावर येणारच ना.
हा ना, मला वाटलं धोका देतो काय मला.
काय वेडी का धोका द्यायला?
अरे बघ ना, तू नसता जर आला ना खूप अवघड झालं असतं. एका तासामध्ये अरे लग्न झालं असतं माझं. घरी सगळे वराडीन ते आलेले, पप्पां ते सगळे धावपळ करते.
अगं येणार नाही असं कसं होईल? थोडी प्लॅनिंग करावं लागेल का नाही? तिकडे मित्र गाडी घेऊन उभे आहेत, कोर्टात सगळी तयारी झाली आहे, आपल्याला जाऊन फक्त सही करायची. सही झाली की गाडीत बसून डायरेक्ट पुण्याला जायचं.
बरं झालं कोणी नव्हतं तिथं रूम मध्ये. मी लगेच पटकन दार लावून घेतलं आणि पटकन खिडकीतून निघून आले.
बरं केलं, चल जाऊ दे, चल पटकन कुणी बघायच्या आधी.
मग बाळा खुश आहेस ना तू? हा, पसंत आहे तुला मुलगा? अगं आईबापा आपलं वाईट करतच नसतात, ते कायम आपल्या लेकरांचे कसे सुखी राहतील याचाच विचार करतात, बरोबर आहे का नाही? आणि बाळा एक गोष्ट सांगतो मी तुला, बापासाठी मुलगी एक काचेचं भांडं असतं. जसं काचेचं भांडं हातातनं पडलं की पुन्हा जोडता येतं का ते, तसंच मुलीचं असतं बघ. आता 8 दिवसावर तारीख आली आहे तुझी, फक्त एकच अपेक्षा आहे तुझ्याकडनं, तू तर सासरी नेहमी चांगली वागशील त्यात काही वाद नाही, पण असं काही पाऊल उचलू नको की ज्यानं तुझ्या बापाची इज्जत वेशीला टांगली जाईल. नाही तर मग बाळा तुला माहिती आहे तुझा बाप तुझ्या बाबतीत किती ॲग्रेसिव्ह आहे ते. हां, ऐकशील ना वडिलाचं एवढं? हां, खुश आहेस ना? वा.
काय झालं?
ऐक ना, मला हे पळून जाणं बरं नाही वाटत रे.
अगं वेडी आहे का तू? सगळी तयारी झाली तिकडं आपली.
अरे हो, अरे अर्ध्या तासात तिकडे नवरदेव येईल, सगळी तयारी झालेली, मंडप टाकलेले, वराडी सुद्धा आलेले, आणि असं मी अचानक तिथून निघून आले. आई बाबाला कळलं तर?
अगं इकडं आपली सगळी तयारी झालेली आहे, मित्र गाडी घेऊन तयार आहेत, आपल्याला गाडीत बसून कोर्टात जायचंय, तिथं सही करायची आणि सही झाली की त्याच गाडीत बसून पुण्याला जायचंय. मग 2-3 वर्ष गावाकडे यायचंच नाही, तोपर्यंत सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. आणि एखादं मूलबाळ झालं ना, घरचे पण लगेच ऍक्सेप्ट करतात, त्याच्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको.
नॉर्मल? अरे नॉर्मल आपण असू ते नाही, त्यांना आयुष्यभर मान खाली घालूनच राहावं लागल. आपण तर 3च वर्ष झाली सोबत आहे. माझ्या आईबापांनी लहानपणापासून मला सांभाळलेलं आहे, मला जपलेलं आहे त्यांनी, मला जे नाही ते लगेच आणून दिलेलं आहे. मला काय हवंय काय नाही हवं ते सगळ्या गोष्टी मला लगेच लगेच भेटतात. आणि अशा वेळेस मी जर त्यांना सोडून जाईन, त्यांच्या तोंडाला काळं फासून जाईन ना, तर माझ्या इतकी नालायक मुलगी फक्त मीच असेल.
अगं यांचा काय विचार करते तू? आपल्या दोघांच्या आयुष्याचा विचार कर ना, आपल्या भविष्याचा विचार कर.
तुझ्यासाठीच तर मी पुण्याला जातोय ना. आपण दोघांनी एवढे दिवस स्वप्न पाहिलं, ते पूर्ण नको का करायला? मान्य तुझे आई वडील पण तुझ्यावर प्रेम करतात, पण मी किती प्रेम करतो तुझ्यावर.
मी माझ्या आईवडिलांची इज्जत आहे आणि कुटुंबाला ना त्यांची इज्जतच महत्वाची असते. आणि जर त्या वराडात जर त्यांची इज्जत जात असेल ना तर हे मला नाही चालणार. अरे माझ्या आईबापाने खूप काळजी घेतलेली माझी आणि त्यांनी माझ्या लग्नासाठी कर्ज सुद्धा काढलेलं आहे. आणि मी त्यांना असंच धोका देऊन पळून निघून आले आणि त्यांना समजलं त्यांची मुलगी पळून गेली. अरे ते जिवंतपणी मेल्यासारखे होतील रे.
अगं कोणी काय मरत नसतं. 2 दिवस रडतील, 4 दिवस रडतील, जास्तीत जास्त 8 दिवस रडतील. आणि तुला सांगू का, एका महिन्यात सगळं नॉर्मल होऊन जाईल. तोपर्यंत आपणही तिकडे पुण्याला सेट होऊ.
अरे हो, पण त्यांनी मला एवढं 22 वर्ष अरे जपलेलं आहे एकदम तळहाताच्या फोडासारखं. माझे आई वडील माझ्या चांगल्याचाच विचार करतील. माझं लग्न लावून देत आहे तर ते चांगलाच विचार करून देत असतील. अरे समाज काय बोलल, भाऊबंद काय बोलतील, हे यांची मुलगी पळून गेली, चांगली शिकवली, चांगली मोठी केली आणि तिनं काय केलं, इज्जत घालवली यांची. बरं झालं इज्जतच गेली यांची, असंच लोक बोलतील अरे त्यांना. म्हणजे एवढं सगळं काही करून पण त्यांची इज्जतच जर जाणार असेल, त्यांचा मान जाणार असेल तर नको मला ही. आपल्या प्रेमापेक्षा मला त्यांचा मान, त्यांचं प्रेम ते महत्वाचं आहे.
अगं पण तू आता.
तू असं समजू नको का माझं तुझ्यावर प्रेम नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रे. पण मग मी त्या जन्म दिलेल्या आई बापाला सोडून तुझ्यासोबत नाही येऊ शकत. खरंच माफ कर मला, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत.